नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज महाशिवरात्री, आज पवित्र दिवस आहे. तर भक्तांनो, आजच्या दिवशी तुम्हाला कोणत्या ठिकाणी आपल्याला तुरटीचा एक खडा ठेवायचा आहे याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे आणि या उपायाचं तुम्हाला भक्तांनो पालन करायचं आहे. ठीक आहे, तर चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं, ओम नमः शिवाय. तर भक्तांनो, चला पाहूया चांग भलं. ठीक आहे, तर महाशिवरात्री हा दिवस भगवान भगवान शिव यांच्या आराधनेचा, आत्मशुद्धीचा आणि अंतर्मनातील अंधकार दूर करण्याचा मानला जातो. या दिवशी उपवास, जप, ध्यान, अभिषेक, बेलपत्र अर्पण, रुद्रपाठ असे अनेक धार्मिक विधी केले जातात. काही ठिकाणी लोक परंपरेने तुरटीचा एक खडा विशिष्ट ठिकाणी ठेवण्याची पद्धत पाळतात. या कृतीमागील श्रद्धा, प्रतिकारात्मक अर्ध्य आणि व्यवहारिक बाजू समजून घेणे महत्त्वाचे आहे. तुरटी म्हणजे फिटकरी, तिचा वापर प्राचीन काळापासून शुद्धीकरणासाठी केला जातो. भक्तांनो, पाण्यातील अशुद्धी खाली बसवण्यासाठी, जखमावर लावण्यासाठी तसेच वातावरणातील नकारात्मक वास कमी करण्यासाठी तिचा उपयोग केला जातो. त्यामुळे धार्मिक दृष्टिकोनातून तुरटी शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. महाशिवरात्रीसारख्या पवित्र दिवशी घरातील मंदिराजवळ, देवघरात किंवा मुख्य दरवाजाजवळ तुरटीचा खडा ठेवला तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते भक्तांनो, असे अनेक लोक मानतात, लक्षात ठेवा. तसेच भक्तांनो, काही श्रद्धेनुसार महाशिवरात्रीच्या रात्री, विशेषतः मध्यरात्रीच्या सुमारास देवघरात दिवा लावून त्याजवळ छोटा तुरटीचा खडा ठेवावा. हे ठेवताना मनात ओम नमः शिवाय असा जप करावा भक्तांनो. ही कृती म्हणजे घर आणि मन यांचे शुद्धीकरण करण्याचा संकल्प मानला जातो. दुसरी एक पद्धत अशी सांगितली जाते की मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला किंवा तिजोरीजवळच्या तुरटीचा खडा ठेवावा. तिजोरीजवळ तिजोरीजवळ तुरटीचा खडा ठेवावा, त्यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते अशी भावना असते भक्तांनो. यामागील आध्यात्मिक अर्थ असा लावला जातो की जशी तुरटी पाण्यातील खाण खाली बसवते, तशीच ती प्रतिकारात्मक आपल्या जीवनातील नकारात्मकता, मत्सर, राग, द्वेष आणि शांत करते भक्तांनो. महाशिवरात्री या शिवतत्वाशी एकरूप होण्याचा दिवस असल्याने या दिवशी केलेला संकल्प अधिक प्रभावी ठरतो अशी भक्तांची श्रद्धा आहे भक्तांनो. तथापि हे लक्षात घेणे आवश्यक आहे की तुरटी ठेवण्याचा हा उपाय हा श्रद्धा आणि परंपरेवर आधारित आहे. याला कोणीही वैज्ञानिक पुरावा नाही की केवळ तुरटी ठेवल्याने धनप्राप्ती किंवा सर्व संकटाचा नाश होतो. खरे शुद्धीकरण हे आपल्या विचारामध्ये, आचरण आणि सत्कर्मात असते भक्तांनो. महाशिवरात्रीच्या दिवशी सत्य, संयम आणि प्रार्थना यांना अधिक महत्त्व आहे. जर तुम्ही भक्तांनो हा उपाय केला तर तुमच्या आयुष्याचं सोनंच होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही या उपायाकडे लक्ष बारकाईने दिलं पाहिजे. तसेच महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी तुरटीचा खडा ठेवण्याची जी परंपरा काही ठिकाणी सांगितली जाते, तिच्या मागचे केवळ बाह्य कृती नसून एक सूक्ष्म आध्यात्मिक भाव दडलेला आहे. हा दिवस म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा आणि अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याचा आणि अस्थिरतेतून स्थैर्याकडे जाण्याचा प्रवास मानला जातो. भगवान शिव हे संहारक असले तरी तेच पुनर्निर्मितीचे, परिवर्तनाचे आणि करुणेचे अधिष्ठाता आहेत. म्हणूनच महाशिवरात्री ही फक्त पूजा नसून अंतर्मनातील विकारांचा त्याग करण्याची रात्र आहे. तुरटीचा खडा ठेवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घर आणि मन दोन्ही स्वच्छ असणे अत्यंत महत्त्वाचे असते. सकाळी लवकर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे. देवघरात शिवलिंग असल्यास त्यावर पाणी, दूध आणि गंगाजल अर्पण करावे. त्यानंतर शांतपणे बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हा जप करताना आपल्या आयुष्यातील नकारात्मक विचार, भीती, मत्सर, राग, दुःख यांना सोडून देण्याचा संकल्प करावा. जप पूर्ण झाल्यानंतर एक छोटा तुरटीचा खडा देवघराच्या उजव्या बाजूस ठेवायचा आहे. काही जण तो दिव्याजवळ ठेवतात, तर काही जण तो पाण्याच्या छोट्या वाटीत ठेवून ठेवतात. भक्तांनो, यामागील भावना अशी की जशी तुरटी पाण्यातील गढूळपणा खाली बसवते, तशीच ती आपल्या आयुष्यातील गोंधळ, नकारात्मकता शांत करते. काही परंपरांमध्ये असेही सांगितले जाते की मुख्य दरवाजाच्या आतल्या कोपऱ्यात छोट्या तुरटीचा खडा ठेवावा. दरवाजा हा घरात ऊर्जा येण्या जाण्याचा मार्ग मानला जातो. त्यामुळे तिथे शुद्धतेची प्रतीक ठेवले की घरात सकारात्मकता वातावरण राहते अशी श्रद्धा आहे. तसेच तिजोरीजवळ किंवा तिथे आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी तुरटी ठेवली तर आर्थिक अडचणी कमी होतात असे काही जण आपल्या धर्मामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. मात्र हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे भक्तांनो, धनप्राप्ती ही केवळ अशा कृतीवर अवलंबून असते. परिश्रम, प्रामाणिकपणा आणि योग्य नियोजन यावर खरी समृद्धी टिकून राहते. तसेच महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करण्याची परंपरा आहे. या जागरणात भक्तांनो भजन, कीर्तन, रुद्रपाठ किंवा शिवतांडव स्तोत्राचे पठण केले जाते. जागरण करताना आपल्या जवळ ठेवलेली तुरटी ही एक स्मरणचिन्ह बनते की आपण आजच्या दिवशी नकारात्मकतेचा त्याग करून सकारात्मकतेकडे वळत आहोत. मध्यरात्रीच्या सुमारास पुन्हा एकदा शिवनामाचा जप करून त्या खड्याकडे पाहून मनात प्रार्थना तुम्हाला करायची आहे. हे शिवशंकर, माझ्या जीवनातील अज्ञान, भीती आणि दुःख दूर कर.
दुसऱ्या दिवशी सकाळी ती तुरटी घरातच ठेवू शकता किंवा काही जण ते वाहत्या पाण्यात विसर्जित करतात. काही ठिकाणी ती चार दिवस ठेवून नंतर काढून टाकण्याची प्रथा आहे. जर ती देवघरात ठेवली असेल तर वेळोवेळी बदलावी, कारण ती ओलावा शोषते. व्यवहारिक दृष्टीने पाहिले तर तुरटी ओलावा आणि काही प्रमाणात वास शोषण्यास मदत करते. त्यामुळे वातावरण शुद्ध राहते, स्वच्छ राहते. भक्तांनो, यामागील खोल अर्थ असा आहे की महाशिवरात्री ही आपल्या जीवनातील विष बाहेर काढण्याची वेळ आहे. समुद्र मंथनात जेव्हा विष बाहेर आले तेव्हा ते भगवान शिव यांनी पिऊन जग वाचवले अशी कथा सांगितली जाते. त्याचप्रमाणे आपण आपल्या मनातील विषारी विचार ओळखून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करावा. तुरटी हा त्या प्रक्रियेचा एक प्रतिकारात्मक भाग आहे. परंतु कोणतीही कृती करताना विवेक महत्त्वाचा असतो. अंधश्रद्धा न ठेवता श्रद्धा आणि समज यांचा समतोल राखावा. जर कोणी हा उपाय केला नाही तर त्याला काही अपाय होत नाहीत. भक्तांनो, महत्त्वाचे म्हणजे आपल्या आचरणात प्रामाणिकपणा, दया, क्षमा आणि संयम ठेवणे. शिवतत्व म्हणजे शांतता, करुणा आणि स्वीकार. महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण एखाद्याला क्षमा केली, एखाद्याला मदत केली किंवा स्वतःच्या चुकीची कबुली दिली तर तेच खरे पूजन ठरते भक्तांनो. तसेच भक्तांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी तुरटीचा खडा ठेवण्याच्या या परंपरेचा आणखी एक सूक्ष्म आणि भावनिक पैलू समजून घेतला तर लक्षात येते की केवळ वस्तू ठेवण्याची कृती नाही, तर ती एक संकल्पिक क्रिया आहे. संकल्प म्हणजे आपल्या मनाने ठरवलेला सकारात्मक निर्णय. या दिवशी आपण स्वतःशी प्रामाणिक होऊन आपल्या आयुष्यात काय बदल करायचा आहे हे ठरवतो. भगवान शिव हे वैराग्याचे आणि अंतर्मनातील शांततेचे प्रतीक प्रतीक मानले जातात. म्हणूनच या दिवशी ठेवलेला प्रत्येक छोटा प्रयत्न ही आत्मपरिवर्तनाची सुरुवात ठरू शकते. भक्तांनो, तुरटीचा खडा हातात घेताना काही जण डोळे मिटून प्रार्थना करतात. त्या क्षणी आपण आपल्या मनातील गोंधळ, भीती, असुरक्षितता आणि दुःख यांना त्या खड्यात संपवतो, सोपवतो अशी भावना ठेवली जाते. जसे पाण्यात टाकल्यावर तुरटी अशुद्ध कणांना खाली बसवते, तसेच आपल्या जीवनातील वाईट अनुभव, वाईट आठवणी आणि नकारात्मक ऊर्जा हळूहळू शांत होतात अशी प्रतिकारात्मक कल्पना केली जाते. ही कल्पना मनात धरून भक्तांनो आपण सकारात्मक विचारांना बळकटी देत असतो. काही ठिकाणी असे सांगितले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवघर असल्यास भक्तांनो तिथे तुरटी ठेवली तर त्या घरातील वातावरण शुद्ध राहते. ईशान्य दिशा आध्यात्मिक ऊर्जेची दिशा मानली जाते. तसेच काही लोक मुख्य दरवाजाच्या जवळ ठेवून सकाळी देवाचे नामस्मरण करत त्या खड्याकडे एक नजर टाकतात.
ईशान्य दिशा आध्यात्मिक ऊर्जेची दिशा मानली जाते. तसेच काही लोक मुख्य दरवाजाच्या जवळ ठेवून दररोज सकाळी देवाचे नामस्मरण करतात. त्या खड्याकडे एक नजर टाकतात. हे जणू भक्तांनो स्वतःला आठवण करून देत असते की आपण नकारात्मक नकारात्मकतेपासून दूर राहायचे आहे. महाशिवरात्रीच्या रात्री ध्यान करण्यालाही खूप महत्त्व दिले जाते. शांत ठिकाणी बसून श्वासावर लक्ष केंद्रित करावे. ओम नमः शिवाय हा मंत्र हळूहळू म्हणावा. त्यावेळी जवळ असलेली तुरटी ही एक साधी वस्तू असली तरी ती आपल्याला भक्तांनो स्थैर्याची जाणीव करून देते, कारण ती कठीण, स्थिर आणि स्वच्छ असते. शिवतत्वही तसेच आहे, स्थिर, शांत आणि व्यापक आहे. भक्तांनो, या दिवशी काही जण आपल्या आयुष्यातील भक्तांनो एखादी वाईट सवय सोडण्याचा संकल्प करतात. उदाहरणार्थ राग कमी करणे, निंदा न करणे, वाईट बोलणे टाळणे किंवा व्यसनापासून दूर राहणे. तुरटी ठेवताना असा संकल्प केल्यास ती कृती अधिक अर्थपूर्ण बनते, कारण खरे परिवर्तन बाहेरून नव्हे तर आतून सुरू होते भक्तांनो. तसेच भक्तांनो एक गोष्ट लक्षात ठेवावी की धार्मिक कृती करताना स्वच्छता आणि सुरक्षितता महत्त्वाची आहे. तुरटी ही रासायनिक पदार्थ असल्याने ते लहान मुलांच्या भक्तांनो हातात पडणार नाही याची काळजी घ्यावी. ती खाण्यायोग्य नाही. देवघरात ठेवताना भक्तांनो ती कोरड्या ठिकाणी ठेवावी. ही काही दिवसांनी ती बदलून टाकावी. महाशिवरात्रीचा खरा संदेश असा आहे की जीवनातील अंधार कायमचा नसतो. प्रत्येक अंधारानंतर पहाट येते भक्तांनो. प्रत्येक अंधारानंतर पहाट ही येतच असते. याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. भगवान शिव यांच्या ध्यानातून आपण हे शिकतो की संकटे आली तरी शांत राहावे, संयम ठेवावा आणि योग्य कृती करावी. भक्तांनो, तुरटीचा खडा ठेवणे हा त्या शांततेचा एक प्रतिकारात्मक भाग आहे. शेवटी भक्तांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्रद्धा आणि विवेक यांचा समतोल. कोणतीही वस्तू ठेवली म्हणून चमत्कार घडतील अशी अपेक्षा ठेवू नये, पण त्या कृतीमुळे जर मनाला शांती, स्थैर्य आणि सकारात्मकता मिळत असेल तर तीच खरी कमाई आहे. महाशिवरात्री ही आत्मजागृतीची रात्र आहे. त्या जागृतीतूनच खरे सुख, समाधान आणि समृद्धी मिळते. भक्तांनो, असेच आपल्याला भक्तिमय आणि भावनिक संदेश शिवशंकराचे, बाळूमामाचे आणि भक्तिमय इतर संदेश भक्तांनो ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला कमेंट करा, लाईक करा. जर तुम्ही भक्तांनो या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा भक्तांनो, जेणेकरून मी सर्व व्हिडिओ सोडलेले तुमच्या मोबाईलवरती, तुमच्या यूट्यूबच्या चॅनलवरती येतील, लक्षात ठेवा. तर हे सर्व उपाय तुम्हाला मी वरील दिलेले आहेत, ते तुम्ही करून पहा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट हा मिळणार आहे. कारण माझ्या आयुष्यामध्ये रिझल्ट मला भेटलेला आहे, म्हणून मी तुमच्यापर्यंत ही सर्व माहिती, माझा अनुभव तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. भक्तांनो भक्तांनो तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मी मनापासून आभारी मानतो. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भक्तांनो, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.